लढण्याची काँग्रेसची पॉलिसी काय असा सवाल अ, अमित शहानी विचारला डायरेक्ट. तुम्ही एक गृहमंत्री होता माजी, काय सांगाल तुम्ही, काय पॉलिसी असेल काँग्रेस?
नाही, आम्ही तर आमची पॉलिसीच होती की दहशतवादाला इतकंच नाही तर पीओके मध्ये मी गृहमंत्री असताना बासष्ट कॅम्प्स होते त्यांचे, ते चाळीस वर आणलेले होते. आम्ही ते मी पार्लमेंटमध्ये सांगितलेलं आहे, पण त्याची वाच्यता आम्ही केलेली नाही. ते स्ट्राईक केलं की सगळ्या जगभर करतात आणि मग जगाची सगळी एजन्सी सांगते की तिथं काहीच नाही आहे म्हणून. आता आणखी ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? शुभेच्छा देतो.
सर, बनसोडे साहेबांनी सांगितलं की ते सिद्धेश्वर महाराजांचं जात सर्टिफिकेट खोटं आहे.
कुणी सांगितलं?
वैद्यनाथ बनसोडे साहेबांनी कालपासून त्याबाबत आपल्याकडनं काय?
बनसोडे, शरद बनसोडे.
नाही, आता त्या स्क्रुटिनीमध्ये ते होईल, काय कुठली जात आहे काय, स्क्रुटिनीमध्ये सगळं कळतं आपल्याला.
काँग्रेस सॉफ्ट हिंदुत्ववादी असं एक आता प्रचार चालू आहे.
काँग्रेस
सॉफ्ट हिंदुत्ववादी आहे.
असं आहे, सॉफ्ट हिंदुत्ववादी असं नाही, सर्व धर्म समभावाला काँग्रेस आहे. ती कुठल्याही धर्माला किंवा जातीला ते प्रोत्साहन देत नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी काँग्रेस आहे.
यावेळेस तुम्ही युवकांना खास करून आकर्षित करण्यासाठी काय करताय? कारण गेल्या वेळेसचा अनुभव जर
वंचित आघाडीमुळे कुठेतरी वंचित आघाडीमुळे वंचित आघाडीमुळे कुठेतरी दलित आणि मुस्लिम समाजाचा फटका काँग्रेसला बसू शकतोय का, मताचा फटका?
नाही, जरूर त्यामध्ये मताची विभागणी थोडी होते. दलित आणि मुस्लिम याच्यामध्ये काही लोक जातील, तेवढे जे पाच दहा हजार जाणारे मतं असतील तर ते हे नसते तर ते मिळाले असते ना आम्हाला. आता जरा येऊया, बऱ्याच वेळ बऱ्याच दिवसांनी सिद्धेश्वर.
सर, निवडून आल्यावर तुम्ही केंद्रामध्ये मंत्री होणार, तर लोकांना पहिले पाढे पंचावन्न बघायला मिळतील का काय विकास बघायला मिळेल?
नाही, मी विकास करत आलेलो आहे, तुम्हाला माहिती आहे. तुमच्या इथलं एक एक दोन नाही, बरेच उदाहरणं आहेत तिथे. माझ्याकडे खातं आलं इलेक्ट्रिसिटीचं, तर इथं अंडरग्राऊंड सगळं वायरिंग करून घेतलं.
पाणी म्हणजे ह्या पाच
लक्षात लक्षात आहे ना ते तुमचं, म्हणून मी म्हटलं की तुम्ही इथे
ते लक्षात आहे तर सगळं रस्त्यावर उखडून पडल्यात वायरिंग, त्यामुळे नेहमी आता जाता दिसते ते काम.
ते म्हणून आता त्याला मी काय करणार, पण त्या या शहराच्या
जबाबदारी कुणाची?
या शहराच्या भल्याकरता म्हणून सगळं हे आम्ही केलं.
दिसते सगळीकडे.
कुणाची जबाबदारी कुणाची?
नाही, कोणाची तरी जबाबदारी असली तरी ते दिलेलं जे आहे
या पाच वर्षात झाले ते, या पाच वर्षात
सुजय विखे पाटलावरती प्रतिक्रिया घेतली.
हा,
उखरडले.
सुजय विखे पाटलावरती.
नाही नाही, एक मिनिट जरा होऊ द्या ना हे, कारण ते मध्ये इथे इथे घाट उभा केला हे तर माहिती आहे सुशील कुमार शिंदे.
साहेब आपण
वारी मार्गाचं तिथं भूमिपूजन झालं आणि रस्ता तो दिला, त्याच्याकरता पैसे दिले चीफ मिनिस्टर असताना, हे तरी माहिती आहे. हे डेव्हलपमेंटचं काम होतं ना.
आता हे दोन्हीचं सांगतो. घाट करायला आपण काम दिलं होतं, दगडाचे घाट, घडीव दगडाचे करायचे, तर ते काम दोन वर्ष रखडलं. शेवटी तो घाट सिमेंटचा केला. म्हणजे आपण काय करणार होतो की जशा पद्धतीचे जुने घाट आहेत आपले परंपरागत तसेच करायचे होते.
आता
आपण निधी दिला परंतु त्याचा विनियोग झाला नाही आणि तो विनियोग व्हावा यासाठी आपण पाठपुरावा करायला पाहिजे होता, तो झालेला नाही.
आता पाठपुरावा मी सत्तेत नाही ना,
बदलल्यावर निर्णय बदलला, सरकार बदलल्यावर निर्णय बदलला.
नाही, सत्तेत नसताना कामं झालेले आहेत ना साहेब. नाही नाही
आपलं सरकार पाच वर्ष दोन हजार चार साली दिलेलं आहे.
हा. आणि सर, आपण जे विद्युतीचं पण जे काम दिलं ना सर, आता तुम्ही रस्त्यावर पाहिलं तर जवळपास एक तीस चाळीस टक्के वायरिंग तुकडे ताकडे करून अक्षरशः नासधूस करून ते रस्त्यावर असं उघड्यावर पडलेलं आहे. म्हणजे आज सत्तर ऐंशी कोटी रुपयाचं सर काम दिलं.
तसंच तुम्ही तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये दम आहे, किरण ते काम बघण्याचं, त्याचं पर्स्युएशन करण्याचं काम लोकल अथॉरिटीचं आहे आणि ते करत नाही. लोकल अथॉरिटी कोणाची आहे, कशी आहे हे बघितलं पाहिजे ना. आता सोलापूर शहरामध्ये कॉर्पोरेशन आहे, आज तीन वर्ष झालं तिथं बजेट नाही कॉर्पोरेशनमध्ये, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन नाही, त्याला काय आम्ही काँग्रेस दोषी आहोत?
राजनाथ सिंग
काँग्रेसने तर आम्ही खूप काही तिथं दिलं, आणि मग तुम्हाला चालवता येत नाही ना सत्ता, ही भानगड आहे सगळ्यात.
राजनाथ सिंग यांनी असं दोन तीन दिवसापूर्वी म्हटलं की आम्ही आणखीन एक स्ट्राईक केलेला आहे पाकिस्तान, तो आम्ही आता सांगणार नाही. नक्की काय हे खरं आहे का जनतेला मतदारांना
आता ते नेहमी फुल करतात हे माहिती आहे. खरं म्हणजे ह्या गोष्टी स्ट्राईक करणे वगैरे ह्या जनतेमध्ये काही सांगायचं नसतं. त्याच्यामुळे मी मग तुम्हीच म्हणता तुम्हीच म्हणता आणि मी फाशी दिली सांगितली नाही, पण यांनी फाशी दिली याकूब मेमनला आणि त्याची बॉडी सगळी मुंबईला आणली.
दोन फाशी दिली आपण काही सांगितलं.
ऐंशी हजार त्या प्रेतयात्रेचे लोक होते. त्याचा इफेक्ट दुसऱ्या एखाद्या जातीवर होणार की नाही, द्वेष होणार की नाही, कोण ह्याला जबाबदार? म्हणून ऍडमिनिस्ट्रेशन त्याला करता येत नाही. ते किती मोठे दोन केसेस होत्या माझ्या हातून झालेल्या,
त्याचाच फटका बसला काय सर दोन हजार चौदाला?
सांगता येत नाही त्याचं काय. पण मोदी साहेबांनी जे भाषण केलं आपल्याकडे, आपण हे करू ते करू म्हणून सोलापूरच्या सोलापूरच्या आम्ही टेक्स्टाईल वापरू, नाही नाही ठीक आहे, ऐकायला येतं.
येतं ऐकायला येतं.
सोलापूरला टेक्स्टाईल आम्ही वाढवू म्हणाले. शिंदे शिंदेजी यहाँ उनके पास पैरामिलिट्री फोर्स है तो भी काही नहीं लेते हैं म्हणून सांगितलं. मग त्यांनी सा पाच वर्षात घ्यायला पाहिजे होतं ना, एक एक वार तरी कपडा दिला होता का? हे झूट बोलते हैं सब. आणि वर लोणकड हाणली त्या साईबाबाच्या मंदिरामध्ये, ते सोलापूर का जाकीट आहे म्हणून. आता सांग त्यालाही सर, तुम्ही तर आता सोलापूरपासून पंढरपूर काय जास्त लांब नाही आहे का? आपल्या सोलापुरात सोलापुरात जाकीट आहे का?
मी आणते काय जॅकेट?